हम्म.
ब्रह्मानी सती आणि महालक्ष्मी.
सती.
पार्वती नंतर झाली, अगोदरची सती आहे.
बर.
सती शंकराला, ब्रह्मानी ब्रह्मदेवाला आणि महालक्ष्मी विष्णूला.
हम्म.
या तिघाला तीन दिल्या. मी आता काय करू? मग देवानं सांगितलं, तू रत्नमाला पर्वतावर, चित्रकूटापेक्षा मोठा पर्वत पवित्र आहे, तिथं अखंड तपश्चर्या करत बस. ज्यावेळी मी दहा अवतार संपवून, ही नऊ अवतार संपवून कलकी अवतार घेईन, त्यावेळी म्लेंछांना मारून अधर्मी सगळे मारून टाकेन.
हम्म.
अजून दोन लाख तीस हजार वर्षांना अवतार होणार आहे.
दोन लाख तीस हजार वर्षात.
हा, कलकी अवतार होणार आहे.
बर.
त्यावेळी देव असा घोड्यावर बसून येणार आहे, हातात तलवार घेणार आहे, मुंडकी कापतच जाणार आहे अशी अधर्मी लोकांची. जी धर्मी आहे तीच राहणार. आता हे डोंगर आहे, हे दंडोबाचा डोंगर आहे. शिंदे महाराज हा डोंगर उठणार आहे, ही जिवंत आहे आणि गावावरच बसणार आहे.
बर.
बरोबर.
आयुष्यपत.
विनाश कसा होणार?
काय उठणार आहे?
ही डोंगर जिवंत आहे.
उठणार आहे डोंगर आखंडी. ह्यातलं जी धर्मी लोक आहे ती त्याला देव बाजूला काढणार आणि गावावरच डोंगर बसणार.
बर. हा.
गाव गडप, जसं ती माळीणगाव पेपरला आलं बघा दोन हजार बारा मध्ये,
हा तसं
होय होय.
सकाळी सकाळी इष्टी घेऊन गेला इष्टी ड्रायव्हर, संध्याकाळी घेऊन गेला, सकाळी येऊन बघतोय तर गावच दिसेना झाले.
थोर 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 दादा पर्वत उडून जातील.
हा होय होय, बाकी आहे पुढचं.
ते ज्ञानेश्वराचं झालं.
मग डोंगर उठून गावावर बसणार आहे.
साडेसातशे वर्षापूर्वी केलेलं.
सगळे वेळाला त्यात धर्मी एवढंच राहणार आहे आणि सगळं मारत मारत मारत
म्हणजे आपल्या आता भयाची गरज नाही, आपल्या पडीत नाही.
नाही सगळं
हे दोन लाख तीस हजार वर्ष म्हणजे लांब गेले.
बसा दोन मिनिटं हो, थांबा ये. हा.
देव मला सांगणार, आता ही खरशिंगवर डोंगर बसवायचा आहे ना, जा ते रामला घेऊन हायवेला ये जा.
हम्म. हम्म. हम्म.
अशी बरोबर धर्मी बाजूला काढणार, अधर्मी सगळी संपवणार आणि मग नवीन सत्ययुगाला सुरुवात होणार. आणि त्यावेळी सगळी मारत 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 देव त्या पर्वतावर जाणार आणि तिथं वैष्णोदेवी नाव ऐकले की नाही तुम्ही?
होय.
विष्णूची म्हणून वैष्णोदेवी नाव आहे, तिला दुसरं नाव देता येत नाही.
बर.
वैष्णव माता, वैष्णव माता
तिथं हा वैष्णो माता, मग तिथनं देव तिला घेणार वैष्णोदेवीला, दुल्हनी ले गई लक्ष्मी निवासा, आणि वैकुंठाला घेऊन जाणार.
मी जाऊ का? चालू झालं.
तोपर्यंत तिला तिथं बसवले वैष्णोदेवीला.
बर.
मग हा शिव ही लिंग पूजा का हे सांगाय दीड दोन तास लागते. भगवान शंकराची मूर्तीची पूजा होत नाही, लिंगाची पूजा होते.
होत नाही. हा, बरोबर.
तर काय आहे ती अं, सांगू
सांगा की सांगा, विषय लागलाय तर सांगा.
सांगू का रे? यज्ञ चालला होता.
आम्हाला ठोकळ सांगा.
नाही, असं एकदम थोडक्यात सांगतो. आणि म्हणजे असं थोडक्यात देवाच्या कथा सांगू बी नाही, पाप लागते. काय
फोटो काढा.
हो, व्हिडिओ काढा.
मग रमेश महाराज, हे आपलं शंकर महाराज काय सांगत होतो तुम्ही? मध्ये काय आलं तर तू स्टॉप करत जा रमेश, आपलं उमेश. मग ऋषी पंचायतन बसलो होतं, यज्ञ चालला होता. नारदजी आले काय ऋषी पंचायत अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी कशासाठी यज्ञ करताय? देवासाठी. कोणाला आहुती? गणपतीची भक्त म्हणायची गणपतीला, सूर्याची भक्त म्हणायची सूर्याला, शक्तीची भक्त म्हणायची देवीला, शंकराची भक्त म्हणायची शिवाला, विष्णूची भक्त म्हणायची विष्णूला.
हम्म.
लागली भांडणं सगळ्याची, माझा देव मोठा तुझा देव मोठा, कोण मोठा?
हं.
पृथ्वीवर पूजायला सगळ्यात लायक देव कोण आहे? मग सगळे बसले असेल. मग मी हे म्हणणार, आता कशी आपली फडकरी म्हणते ती नाही, माझा फड मोठा आणि तुझा फड मोठा, फडफड सगळी आहे हो.
हां. होय.
देव त्याला भेटतच नाही. मग काय करायचं? मग सगळ्याला नारदाने शांत केलं आणि सगळं सर्वानुमते एक ब्राह्मण ठरवला, त्याचं नाव भृगु ब्राह्मण,
भृगु भृगु हां, भृगु ऋषी.
भृगु ऋषी. ते सगळ्यात तत्वज्ञ, सगळ्यात विद्वान आणि सगळ्यात डेरिंगबाज माझ्यासारखं, कुणाला न भेणार.
<laughs>
मग ह्यानं जायचं आणि परीक्षा घेऊन यायची, सगळ्यात श्रेष्ठ देव कोण, म्हणजे ज्याला राग आला नाही पाहिजे, साधूची पूजा केली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जायचं म्हणजे नमस्कार करत जायचं नाही, त्याला जे आवडत नाही ते उलट काम करत जायचं.
हम्म.
हां.
म्हणजे राग क्रोध येतोय का बघायचं.
हा, राग यायसाठी गेला पहिल्यांदा ब्रह्मसभेत. तर तिथं सत्यलोकात गायन नाच गाणं चाललं होतं. बाजे ताल पखावज वीणा नृत्य करे अप्सरा प्रदेना, सगळी नाचायला लागलेले, असं तालबिल सगळं पाक चाललं होतं.
हां. बरं.
ते जाऊन उभा राहिला, ब्रह्मदेवाच्याकडे काय बघत नाही. सरस्वतीचं वीणा वादन चालू आहे, इंद्राचं पकवाज वाजवणं चालू आहे, रागरागिनी गंधर्वाचं गाणं चालू आहे, दुर्ता अप्सरा नृत्य करायला लागले. त्या बंद करा म्हणलं. ब्रह्मदेव म्हटलं कोणाला विचारून म्हटलं बंद करा,
हं.
तुला कळते का म्हटलं काय, मी ऋषी आहे, अठ्ठ्याऐंशी ऋषीमध्ये हजार ऋषीमध्ये मी प्रमुख आहे, इथं आलो नाच गाणं लावले.
हं.
ब्रह्मदेव म्हणला तू किती जर मोठा ऋषी असला तर माझा पोरगा शेवडा ध्यानात ठेवून, पोरगा बापापेक्षा मोठा होत नाही.
हम्म.
बरं.
ब्रह्मदेवाचे आठ मानसपुत्र आहेत, त्या आठ मानसपुत्रापैकी भृगु ऋषी एक मानसपुत्र आहे.
बरोबर.
मग गेला निघून तिथनं. एवढी मस्ती तुझ्यात आली आहे, तुझी पृथ्वी लोकावर कोण पूजा करणार नाही. आहे का ब्रह्मदेवाचं मंदिर कुठं?
कुठंच नाही.
एकच आहे राजस्थानमध्ये, पुष्करला.
हं.
त्याच्या आधीच असेल ते.
कुठं? पुष्करला. हा, त्याच्या आधीच मी बघून आलो, तुला मी तुला दावायला.
हां.
मग गेला कैलासावर. तर भगवान शंकर माता पार्वती बरोबर सारेपाट खेळत होते, सोंगट्या.
हं.
गेला, नंदीनं अडवलं, आज जाऊ नका का, आई साहेबांनी देवात आहे ती, आणि आज जायला परवानगी नाही. ऋषीला कोण अडवू शकत नाही. सदा काळी कायम ऋषीसाठी सगळी दारं चोवीस तास उघडी असते.
होय.
जा सांग जाऊन. नंदी म्हणला माझं काही धाडस नाही सांगायचं, सर बाजूला म्हणला मी जातो. नंदीला काढलं बाजूला, दारात तडतड चालत आत गेला. ती सारीपाटात तल्लीन झाली ती. ए शिवा म्हणला, आमच्या कृपेनं तुला पार्वती मिळाली, सती भस्म झाली नव्हती का?
होय.
एवढी मस्ती आली तुला, एका साधूला बघत नाही, बायको संग सारीपाट खेळतोयस.
मग भगवान शंकरला शाप दिला, चल तुझी मी पृथ्वीवर कोण पूजा करणार नाही. मग भगवान शंकर लगेच शरण आले, पाया पडले, माझं चुकलं, तुमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं हे ते, आणि माझी पूजा झाली पाहिजे, मला असं वरदान द्या. ठीक आहे, तुझी मूर्तीपूजा होणार नाही, तुझी लिंगपूजा होईल. म्हणून शिवलिंग.
अरे बाप.
हा.
तिथनं पुन्हा वैकुंठा.
हा.
आता माणसाचं आपसूक काय असते माहित आहे का? तुम्ही आला ए आणि रामनंद मी तुम्हाला दोघाला त्रास दिला तर ती न काय करता उमेश्वर राग ऑटोमॅटिक निघत असतो.
हम्म. बरोबर.
बरोबर आहे का? म्हणजे ब्रह्मदेवाचा राग आलता, शंकराचा राग आलता, काय न करता विष्णू बळी गेला.
हम्म. एकच मिनिट.
तिथं काही हिनं बघितलंच नाही, गेला चालत ताड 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 डायरेक्ट लातच मारली.
हम्म. छातीवर. हा.
हा, ते भृगुऋषींनी मारलेली लात आहे.
ए डायरेक्ट लातच मारली. शेषेवर कमल नयन भगवान विष्णू पोहू गेले. लात मारल्या मारल्या भगवान विष्णू लात तशीच धरली आणि त्याला असं चालू केलं.
अरे बापरे.
म्हणजे तुम्ही एवढं कष्ट का घेतलं महाराज? अहो नुसता निरोप पाठवला असता तर कुठं पाहिजे तर आलो असतो.
हो हो.
माझी छाती दगडासारखी कठीण आहे, गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्याला लाजवील एवढं कोमल तुमचं पाय, तुमच्या पायाला दुखापत झाली नाही ना? लगेच त्या शेषेवरून उतरून पायाची सेवा चालू केली भगवान विष्णूने. लगेच गदगद झाला. कंठी प्रेम दाटे नैनी नीरलोटे हृदय प्रगटे
नैनी नीर लोटे राम.
राम.
राम रूप. रळा रळा अश्रू यायला लागले. मग चुकलं माझं किती मोठं, जे सगळ्यात चांगला देव आहे त्याला मी लात मारली, बरोबर आहे ना? असं तसं मला माफ करा देवा. माफ नाही म्हणले भगवान विष्णू, हे माझी अस्मिता आहे आणि तुझ्या लातेचं चिन्ह मी कायम ठेवणार. अजून पांडुरंगाची मूर्ती बघा इथं बसका दिसते,
होय.
छातीवर आहे. होय, बघितलं.
ही भृगु ब्राह्मणाची लात आहे. मग गेलो निघून भृगु ब्राह्मण. लक्ष्मी माता नाराज झाली, कारण लक्ष्मीचा निवास भगवान विष्णूच्या हृदयात आहे.
हृदयात आहे, बरोबर.
ती लात कोणाला लागली?
लक्ष्मीला.
लक्ष्मीला लागली. माफी सुद्धा मागितली नाही त्यानं, लात मारून गेलं. मी वैकुंठात राहणार नाही, म्हणजे माझा निवास तिथं असून, मी तुमच्या अर्धांगिनी असून, तुमच्या चरणाची सेवा करून एक बामण आला तिकडं, त्या दोघांनी खोड काढली रागानं, तुम्हाला लात मारली, लात मला लागली, सॉरी सुद्धा म्हणलं नाही.
हा.
घ्या त्यालाच घेऊन बसा, मी वैकुंठात राहणार नाही.
सॉरी.
लक्ष्मी निघून आली.
सॉरी.
काय लक्ष्मी
नाही,
निघून आले.
निघून,
ब्राह्मणाला पण शाप दिलाय ना त्यांनी, लक्ष्मीनं.
लक्ष्मीने दिला हो, लक्ष्मीने दिलाय भृगु ब्राह्मणाला.
हा, लक्ष्मीने दिलाय की. बर.
मग लक्ष्मी खाली आली, कुठं आली? डायरेक्ट करवीर नगरीत आली.
जमीन.
बर.
हा, महालक्ष्मी.
ह्याला सगळं षडयंत्र आहे. करवीर नगरीत आली. करवीर नगरीत कोल्हासूर नावाचा राक्षस मातला होता
कोल्हापूर.
कोल्हासूर. हा.
आणि ज्यावेळी कालिया नागाला हाकलून लावलं भगवान श्रीकृष्णांना गोकुळातनं, त्यावेळी ते कालिया इथे येऊन पडला
हा. कुठं? करे.
कोल्हापुरात करवीरमध्ये.
बर.
हा, रंकाळा तळ आम्हाला जमत नाही.
काय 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 काय?
मग ते रंकाळा तळ आहे, त्या आश्रयानं राहिला होता कालिया, कोल्हासूर नावाचा राक्षस, त्याचा आशीर्वाद.
हम्म. हम्म.
आणि मातली की सगळी, माणूस आला का मारून टाकायची, माणूस आला का मारून टाकायची, सगळं ह्यांचंच राज्य.
बर.
आणि त्रिभुवनावर राज्य करायचं हे होतं. बरेच ऋषी मारले. मग गोरक्षनाथ नवनाथापैकी त्यांना त्रास व्हायला लागला तपश्चर्या करताना.
हम्म.
आता बत्तीसशेला गोरक्षनाथ मंदिर आहे नाही, तिथं जिवंत नागाची पूजा केली जाते.
हां. होय.
लक्ष्मी आली, कोल्हासुरासोबत युद्ध झालं, कोल्हासुराला मारून टाकलं. मला वरदान द्या म्हणलं आई साहेब, बळी. लक्ष्मी माता म्हणली मी बळी देणार नाही.
हां.
मग दुसरं काय नको म्हणला, एवढं वरदान द्या की माझ्या नावाचं अस्तित्व राहिलं पाहिजे. मग ते कोल्हासुरावरनं झालं कोल्हापूर.
कोल्हापूर. हां.
हा, आणि आता ते नारायण आहे भगवान विष्णू, देवी नारायणी आहे.
होय.
सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अर्धा ऐकून पाप लागते. गौरी पाच मिनिटं बसा,
अहो का
पाच मिनिटं बस.
गौरायणी नमस्तुते.
नमस्ते.
मग माता लक्ष्मीनं डाव्या पायाचा अंगठा मारला नागाला, डायरेक्ट घातला विदर्भात, ते नागपूर झालं.
हं.
नागपूर.
हा, एक हजार किलोमीटर पडला जागेवर.
बर. ऐक.
मग ते तिकडनं माघारी यायला लागलं होतं, पण लक्ष्मी मातेच्या सुदर्शन चक्राचं वलय होतं, ते बत्तीस शिराळ्यापासून आत येता येईना.
हम्म, हम्म.
तुम्ही कधी बत्तीस शिराळा गेल्यावर बघा, त्या नाग मंदिराच्या बाजूला एक महालक्ष्मी मंदिर आहे, गोरक्षनाथाच्या मंदिराच्या बाजूला.
हां.
तिथनं त्याला आत येणार, नागिनी राहिल्या कोल्हापुरात.
बर.
मग ते व्याकुळ झालं असं. मग त्या दोन नागिनी शरण गेल्या लक्ष्मी मातेला, आमचा वियोग करू नका, आशीर्वाद द्या म्हणून.
हं. हं.
आणि मग ती लक्ष्मी मातेनं त्याला वचन घेतलं त्या इथं कुणालाही दंश करायचा
नाही.
नाही.
नाही, सर्पदंशाने इथं कोण मेलं नाही पाहिजे, जर मेलं तर तुझं कुळ नायनाट करून टाकेन.
अरे बापरे!
आयुष्यपत.
आणि मग माझी किंमत कशी राहायची, मग मला कोण विचारायचं? तर जर महिन्याला पंचमी इतिहास, त्यापैकी श्रावण महिन्यातल्या शुद्ध पंचमीला तुझी पूजा होईल,
होय.
अरे छान.
म्हणून त्या गोरक्षनाथ मठावर जिवंत नागाची पूजा आहे.
नागपंचमी, नागपंचमी.
ती नागाच्या नावानं जाहीर करून टाकली, म्हणून नागपंचमी.
पूजा. नागपंचमी.
ही ही महत्व का अभ्यास करायला लागला.
आणि ते शोधत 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 ए भगवान विष्णू व्याकुळ झाले ना, भगवान विष्णू
पुस्तक ज्ञान दोन तास तेवढं.
व्याकुळ झालं.
व्याकुळ झाले. मग ते कायम दक्षिणा मागे फिरशील म्हणून लक्ष्मीने शाप दिला भृगु ब्राह्मणाला, आणि त्याचा वियोग झाला.
हं. होय.
ते पण ब्राह्मणाचं सांगू नये जास्त, आपलं वाणीची पवित्रता नाही तेवढी, म्हणून मी ते
हां.
होय होय
विषय टाळला.
असं आहे का?
होय, खरंच.
पाप लागते.
हां. बरं.
जरी का ब्राह्मण झाला भ्रष्ट तरी तीही लोकी थोर जाणावा, तुकोबाराय म्हणतात.
हां.
बर.
जरी कर्मभ्रष्ट तरी कर्मभ्रष्ट झाला तरी तिन्ही लोकांवर श्रेष्ठ आहे तो.
भ्रष्ट झाला तरी सुद्धा.
ते बामण जातीचा आहे म्हणून सांगतो.
आणि सगळीकडे आता सुद्धा आहेच की,
अरे बाप!
हा नाही, हा कायम राहणार आहे हो ते.
आता सुद्धा आहेच की आता
ऐका की, ऐका की,
म्हणजे ब्राह्मणाला श्रेष्ठ
सध्या.
म्हणून म्हणून म्हणून
मानायचंच.
होय होय.
हा नाही म्हणून ऐका की भगवान श्रीकृष्णानं सगळ्याला मारलं, महाबळभटाला मारलं का?
नाही मारलं.
नाही.
कपट्या महाबळ भटा दिले पिंडदान,
होय.
हां.
पुतना वीस शोषिताच नाही,
पुतना.
पुतना स्तन पाजिता का नाही चुकलं ते, कपट्या महाबळबटा दिले पिंडदान, पतना पुतना विष पाजिताशी सोशिले प्राण.
हां.
आहे का माझं बरोबर? तुम्हाला कुठे पाठ आहे बरोबर?
वय वय वय.
श्रीकृष्णा श्रीकृष्णाला
<laughs> होय.
हा हा कपट्या महाबळबटा दिले पिंडदान आणि पुतना विष पाजिता सोशिले प्राण.
श्रीकृष्णाला विष पाजलं.
प्राण सोसले नाहीत का? मग कपट त्या
हो, बरोबर.
हे दाखव.
ब्राह्मणाला मारलं का नाही? ब्राह्मणाचा अपमानच त्याला मेल्यापेक्षा मरण आहे.
हो हो.
हा.
ऐ फोटो
ब्राह्मणाचा अपमान त्याला त्याला मेल्यापेक्षा मरण आहे म्हणून त्याला मारलं नाही, नागवा करून पाठवला.
मेल्यापेक्षा.
फोटो क्लिअर दिसतो
होय,
बरोबर आहे की नाही?
वरला.
बरोबर आहे, बरोबर.
पोटा बैसकीचा पाटू त्याने घेतला उचाटू, पिढ्याचा खळखळाटू बरोबरी सुटला, भट वाचत होता पाताडे, इर सुजविले थोबाडे, ऐशा दुष्टा काय केले, शालिग्रामन गडबडले, देव पाट साह्य झाले, लाटणं धावलं, पळकुट धावलं, टोपलं धावलं, बाजा धावल्या आणि घाबरे दुर्जन पा पळाया पाहत तव त्या ठाकत बाजा पुढे बाजली धावली.
होय, पण फक्त मारलं नाही. हा, बाज पुढं आलं आणि त्याच्या त्याला थटून.
ह्याच्यावर पाय टाकला का दुसरा, त्याच्यावर पाय टाकला का तिसरा, तिसरी बाज पुढं, मग पळताय ना.
हा. हं.
मग ह्या पळण्यामध्ये जानवे तुटले, पंचांग फाटले, धोतर फिटले डुंगणाचे, मोकळा करून घालवला.
फाटलं, बरोबर. पण मारलं नाही, कारण ब्रह्महत्येचं पातक लागतं.
मग अपमान. हा हा म्हणून म्हणून मी सांगितलं. मग ए ऐका, मग ते भृगु भृगु ब्राह्मणाला माता लक्ष्मीने शाप दिला आणि मग देव शोधत आले, लक्ष्मी कुठं आहे, लक्ष्मी कुठं आहे, लक्ष्मी कुठं आहे. लक्ष्मी राहिली कोल्हापुरात आणि देव उतरले तिरुमाला पर्वतावर. तिथं पंडोसन नावाचा राजा आहे, पंढरपुरात पुंडलिक आहे.
बर.
तिथं चंद्रभागा नदी आहे, तिथं चंद्रिका तलाव आहे,
हं, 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 हं.
बर.
तिथं चंद्रिका तलाव आहे.
तलाव.
इथं विटीवर उभा आहे, तिथं बी विटीवर उभा आहे. फक्त इथं हात कमरेवर आहे, तिथं शंख चक्र पद्मसहित आहे.
हं.
कुठं?
हां.
बालाजी सांगतोय मी. दोन्ही अवतार एका दिवसाचे,
हां.
असं आहे काय?
दोन्ही अवतार एका दिवसाचे. तिथं गेले. आता इथं पंढरपूरला घ्याय की नाही, द्वारकेतनं माता लक्ष्मी रुसून आली, चिंचवनात राहिली तिकडं, तुळशीबागेच्या पलीकडे चिंचवन
हा. होय.
तसे
आहे.
हं.
दिंडीवर ना?
पंढरपुरात
ह्या सगळ्याला दिंड कारण्याला दिंडीरवन, आपण बसलो ही दिंडीरवनच आहे आता.
ते ते वेगळं.
असं आहे व्हय?
हा, हे पार त्र्यंबकेश्वर पर्यंत दिंडीरवनच आहे.
हां, हां, हां. अरेच्या! हां, बरोबर.
एवढं मोठं आहे वन हे.
होय, मग हे वनच आहे ना, एक सप्तवन आहे, त्यातलं एक वन आहे दिंडीरवन म्हणजे दंडकारण्य.
अहो लई ही साधं नाही आहे.
अरे बापरे.
हे दंडोबा सुद्धा त्यातलंच आहे.
आपण हे आता त्यातच आहे, दिंडीरवनातच आहे आपण आता.
तेव्हा
हा.
होय, कोल्हापूर बी आहे की नाही?
उपजत, ही उपजत आहे आता. उपजत आहे.
कोल्हापूर आहे, हे बी दिंडीरवनातच आहे. सातारा हे दिंडीरवनातच आहे.
बर.
होय, पंढरपूर दिंडीरवनातच आहे, आळंदी दिंडीरवनातच आहे.
बा बालाजीला ते केस केस.
ऐक ना, बाकीची बोल नका आता. म्हणजे हे आता मग ते आपली विसंगती होऊन जाते.
होय होय.
हा.
मग तिथं आले देव तिरुमाला पर्वतावर. आता मी सांगत होतो तुम्हाला, पंढरपूरला देव कोणाला हुडकायला आले? रुक्मिणीला.
हा.
रुक्मिणी चिंचवनात तिकडेच राहिली, पुंडलिकाला भेटले, आशीर्वाद दिला, तिथंच उभा राहिला.
हं. होय.
तसंच तिथलं बी आहे. पुढे काय गेले लक्ष्मीला, तिथे गेले, दमले, त्या डोंगर सगळे फिरून फिरून
हा.
आळसला देव करून बसला.
हं.
तिथं खाली एक खाई होती, त्या खाईत पडला, मुकुट निघून पडलं, दगड इथं लागला, केस निघली.
हम्म, हम्म.
मग ते देवावर झाडाचं पालं पाचोळं वृक्षाची पानं ह्याने पांघरून घातलं. अडीच हजार वर्ष,
बर, अडीच हजार वर्ष.
अडीच हजार वर्ष. मग आता सगळं वैकुंठ ओस पडायला लागलं. काय झालं, काय करायचं? मग पंडोसन राजाला नारदानं दृष्टांत दिला, तुला भेटायला देव अमक्या अमक्या ठिकाणी आलाय, जा म्हणून. तिथं वराह स्वामी होते अगोदर.
प्रत्येक ह्याच्यात नारदाच.
ए वराह स्वामी म्हणून होते अगोदर. वराह स्वामी म्हणजे कोण? पृथ्वी शंकासुराला मारलं, पृथ्वी आणून समुद्राच्या काठावर ठेवली आणि वराहस्वामी त्या पर्वतावर जाऊन राहिले.
हां, बरोबर. हां.
तिथं क्षेत्रपाळ वराहस्वामी.
बर.
आणि हे आणि भगवान श्रीकृष्णाची लग्न झाली सोळा हजार एकशे आठ, पण यशोदाला एक बी बघायला मिळलं नाही.
एक पण नाही बघायला मिळालं.
हां.
होय.
देवकीनं सगळी बघितली.
बर.
आणि देवाचं वय ज्यावेळी एकशे पंच्याण्णव वर्ष होतं राम, त्यावेळी यशोदा म्हणली, एवढी लग्न केली, मला एक बी नाही, वरमाई म्हणून कुठंच मिरवाई मिळलं नाही, माझ्यासाठी एक कर आता. भगवान म्हणले, आता माझ्या नातवांची लग्न झाली,
हां.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
माझ्या नातवांची लग्न झाली, त्यांना पोरं झाली, आता मी लग्न केल्यावर काय म्हणते आली, है मला लग्न बघायचं आहे तुझं.
हं. हं. हं.
मग सांगितलं, जा तिरुमला पर्वतावर वराह स्वामीचं पूजा करत बस, तिथं मी व्यंकटेश म्हणून येईन आणि तिथं मी आशीर्वाद दिलाय, तिथं राम अवतारातली पद्मावती आहे, तुझ्यासोबत लग्न करीन म्हणून.
हं.
हे आता वाढत जाईल बरं का सगळं, तिच्या संग लग्न
हं.
वा.
करणार आहे, ती सेवा तुला बघायला मिळेल. म्हणजे पद्मावती कोण आहे का? रावणाने नेलेली सीता म्हणजे पद्मावती.
हं.
अखंड ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, दोन तपस झाली तिची चोवीस वर्ष. रावण जात असताना बघितलं, रावणाच्या बायका ऐंशी हजार, यानं बघितलं एवढी चांगली सुंदर स्त्री आणि ओम नमो भगवते वासुदेव विष्णू जप करत बसले. त्याच्यापाशी गेलं, काय विष्णूकडे म्हणला, ते आता राम अवतारात आहे, खांद्यावर धनुष्यबाण घेऊन वनवासात फिरायला लागले, त्याकडे काय माझ्या संग लग्न कर, मंदोदरीला दाशी बनवतो.
हं.
हम्म.
आयुष्य.
मग ती किती सौंदर्यवान असेल बघा. मग रावणात सगळी सोबत होती, सगळ्याला घाबरत नव्हतं अजिबात कशाला, फक्त अग्नीला घाबरत होतं.
हं.
मग त्या पद्मावतीनं स्वतःला अग्निरूप करून घेतलं, अग्नीला पाचारण केलं, अग्नीला पाचारण केलं.
पाचवा.
मग रावणानं केस धरलं, मग तिनं आपला हात केसावर मारला आणि केस तोडली.
बरं.
हम्म म्हणून तिथं एक नाव आहे देवाचं, तिचा मालक झाला वाचवलं म्हणून ऋषिकेश. ऋषिकेश एक देवाचं नाव आहे ना,
ऋषिकेश.
हम्म.
होय, ऋषिकेशला म्हणतात, बरोबर आहे.
ते त्यासाठी आहे. हम्म. किती ठिकाण आहे ऋषिकेशचं तिथलं.
हां.
मग ती बसली. पुन्हा वनवासाची तेरा वर्ष पूर्ण झाली, चौदा वर्षाचा पहिला दिवस उजडला आणि रामचंद्र प्रभूंनी फुलाची माळ सीतेच्या गळ्यात घातली. सीतामाई म्हणली, असं उलटं का, मी रोज तुमची पूजा करते, फुलाची माळ गळ्यात घालत्या, पाया पडत्या. तेव्हा रामानं सांगितलं, सीते तू मवक पवक करहू निवासा. करणार नाही मराठीत सांगतो.
हं.
सीते, वनवासाची तेरा वर्षे पूर्ण झाली आणि उद्यापासून आपलं नाटक सुरू आहे. नाटकातलं मेन पात्र तू आहेस. मग तू खऱ्या रूपानं अग्नीत राहा आणि अग्नीत एक मायावी सीता आहे ती माझ्यापाशी राहू दे.
होय.
तू मवक म्हणजे मवक म्हणजे राहा, पावक म्हणजे अग्नी, करहु निवासा. मग आता मला सांगा, जे धनुष्य सीता घोडा करून खेळत होती पाच वर्षाची असताना, घोडा म्हणजे निर्गुळीची काठी बारकी पोरं तांगड्यात घालते ती घोडा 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 म्हणून पळते ती की नाही, ती शिवधनुष्य घेऊन सीतामाई घोडा करून पळत होती.
होय. होय. बरोबर.
ते धनुष्य रावण घेऊन पडला छातीवर, त्या रावणाला सीता उचलेल का?
बरोबर आहे अगदी.
म्हणून ही सीता खोटी आहे.
हां.
मग हे सगळं रावणासोबत युद्ध झाल्यावर अग्नि परीक्षा नाही.
हां, अग्नीतनं खरी.
एक एक बाणी एक पत्नी एक वचनी रामचंद्र प्रभूचं ब्रीद आहे.
हं.
मग खोटी सीता घेतली तर एक पत्नी व्रताला बाद लागेल, म्हणून खोटी सीता अजून शंभर फूट अंतर आहे तोपर्यंत सांगितलं रामानं, अग्निपरीक्षा घ्या.
हं.
हे सहा महिने रावणाच्या राजवाड्यात राहिलेले आहे. मग ती अग्निपरीक्षा नाही, ती खोटे, मी तिला स्पर्श करणार नाही.
हं, होय.
मग तू अग्नीतली अग्नीत जा आणि खरी माझ्या संग ये.
हां.
ही सत्य आहे.
ए मग मी बाकी सांगतोय खोटं आहे काय?
हा नाही, हे तुम्ही
नाही, नाही.
ऐका, तू मध्ये बोलत जाऊ नको बरं का.
हा सांगा.
अग्निपरीक्षा झाली त्या सीतेनं अग्नीत जायच्या अगोदर म्हणून रामाला सांगितलं, तुमची पत्नी तुमच्यासाठीच मी तपश्चर्या करत बसल्या, तुमची पत्नी म्हणून मला दर्जा मिळालाच ना सहा महिने का होईना, मग एवढा कष्ट मी सहन केलं सहा महिने, मला काहीतरी वरदान द्या.
होय. हं. बरं.
राम म्हणले, माग तुला काय पाहिजे ते, माझ्या संग लग्न करा. मग रामचंद्र प्रभू म्हणले, मी व्रत घेतले एक पत्नी, तसलं काय सांगाय नाही, वाचवले तुम्हाला कुणी, मी तुमचं पण मोडा ना, अशी कितीतरी अवतारात कितीतरी वचनं मोडली ती तुम्ही, आता मोडायला काय होते.
बरोबर, होय. होय. हं.
पण राम मर्यादा पुरुषोत्तमच आहे.
हं, हं.
मग रामानं सांगितलं, जा तिरुमला पर्वतावर, बालाजी म्हणजे त्या रामेश्वरून तिकडनं यायला लागते ना अयोध्येला येताना,
हं.
हं.
तिरुमला पर्वतावर तू जिथं तपश्चर्या करत बसली तिथं बस, मी येईन तुझ्या पर्णकुटीवर, जर तू मला ओळखलंस
हं.
हं.
तर मी माझं सगळं पण तोडून टाकून तुझ्यासोबत लग्न करतो. मग तिचा आपला नित्यनेम चाललेला आहे, भजन करत बसलेले. रामचंद्र प्रभू हनुमान आले गोसावीचं रूप घेऊन, ओम भवती भगवती भिक्षाम देही.
हं.
यानं पूजा केली, सगळं झालं, पाद्यपूजन, फळं कंदमुळं खायला दिली. रामचंद्र प्रभू म्हणले, येऊ का आता आई साहेब?
हं.
या म्हणले.
हा.
गोसावीच रूप आहे ना. या म्हणल्याबरोबर प्रभू खऱ्या रूपात प्रगट झाले. म्हणजे पद्मावती तू मला ओळखलं नाही, त्या अर्थी मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही.
नाही. नाही.
मग काय मी अभागीन राहणार का? नाही. पद्मावती ह्याच नावानं तुझा पुढचा जन्म पंडोसन राजाच्या घरी होईल. मी वैकुंठातनं व्यंकटेश रूप धारण करून तिरुमला पर्वतावर येईन.
हा.
हम्म.
त्यावेळी यशोदेला मी पाठवले, माझी आई आहे ती लग्न सोहळा बघण्यासाठी. मग बालाजीचा सगळ्यात मोठा सोहळा म्हणजे देवाचा लग्न सोहळा असतोय. आता ही वसंत पंचमीचा आपल्या पांडुरंगाचा होतो नाही मंदिरात, एकदा बालाजीला बघा लग्न सोहळा लय मोठा सोहळा असतो, तिथला मेन उत्सवच ते.
होय. हा. होय. होय.
मग जगात आजपर्यंत सोहळा झाला नाही असला सोहळा करीन, माझ्या आईला बी बघायला मिळेन आणि तुझ्यापाशीच राहीन तिथं. काय करीन?
तुझ्यापाशी.
तुझ्यापाशीच राहीन. मग झालं, तिथं अनेक राक्षस होती, त्यांना मारलं, त्यांचा वध झाला. पद्मावती संग थाटामाटात लग्न झालं.
आणि केस हे करायचं काय कारण आहे?
सांगतो की पद्मावती संग थाटामाटात लग्न झालं. मग तिथं आता नगरी बांधायची. काय करायचं?
नगरी.
नगरी बांधायची. नगरी बांधायची तर नगरी बांधली, बरोबर आहे ना? तिथं देव देव म्हणून राहणार आहे, मुकुट घालत नाही देवा. म्हणताना तिथे येईल त्या भक्ताच्या डोसक्यावर मुकुट ठेवते ती बघा. इकडे जरी कुठं व्यंकटेश मंदिर असलं तर तिथं बघा पाया पडला का ते डोक्याला असं मुकुट ठेवते ते असं भक्तांच्या.
पा पांडुरंगाच्या मंदिरात पण आहे व्यंकटेश मंदिर.
हम्म हां मग ती तिथं नाही ती करत.
हा.
मग ती चाई पडली होती डोक्याला अशी.
हम्म.
काय पडली होती?
साई.
चाई. मग त्या पंडोसन राजानं स्वतःची केस
हम्म.
काढली, मी चमड्यासहित, प्रत्यारोपण म्हणा थोडक्यात.
चमड्यास.
ते आता हेअर ट्रान्सप्लांट आले की नाही,
हम्म.
असं चमड्यासकट काढलं आणि देवाला लावलं. ती अनैसर्गिक सौंदर्य देवाचं गेलं ना.
ते वनात पडला नव्हता का, पालक पडले अंगावर
हां
हा, बरोबर.
ते.
मग ती मुजवून निघालं आणि कुबेराकडनं संपत्ती घेऊन ती नगरी बांधली होती. मग बालाजीला दान देते ती, ती कुबेराचं कर्ज फेडायला, कुबेराचं
हम्म.
कर्ज.
कर्ज फेडायला. आणि केस का द्यायचे? त्याला बाल म्हणते हिंदीमध्ये, बालाजी.
हा. हम्म. बाल म्हणजे.
तर त्या पंडोशन राजाच्या उपकारातून मुक्त होण्यासाठी देवाला टक्कल पडलं होतं म्हणून ते टक्कलाचं प्रतीक.
अरे बापरे.
ही मुळे आणि आम्ही काय एकामेकात बघून देते आणि मग ते काय.
मग देव तिथं राहिला नाही, कसं काय देणार, दिलं का नाही तिथं ते उद्धार होतो त्याचा. मग पद्मावती सोबत व्यवस्थित सगळं चाललंय, राजपाट. लक्ष्मी कोल्हापुरात. नारद आला एक दिवशी, काय आई साहेब काय चाललंय, कसं काय? अहो काय म्हणजे देव माझ्या शिवाय एक क्षण राहत नाही, माझ्या मागं पळत पळत यायला लागली होती, कुठं आहे म्हणजे तुम्हाला बघायचं आहे का म्हणजे कुठं आहे?
हम्म.
चला. नारद महालक्ष्मीला घेऊन गेला.
हम्म.
नारद महालक्ष्मीला घेऊन गेला.
महालक्ष्मी.
तिथं देव आणि पद्मावती देव जेवले होते, छप्पन भोग आणि विडा, त्रयोदशी गुणी गुणी विडा बनवून द्यायला पद्मावती.
हम्म.
ती विडा करून द्यायला देव खायला नारद आणि लक्ष्मी यायला गाठ पडली. इथं असं चालल्यावर मग माझं कशाला ध्यान होते म्हणली ती.
बर.
मग आता ती किती गेलं तर मोठी आहे लक्ष्मी, सर्वश्रेष्ठ आहे.
होय.
काय लक्ष्मीच्या हाती तिचे यावे काकुळती.
होय.
पद्मावती पाया पडली. हे झालं, मला सोडून राहत नाही, हिच्याजवळ बी राहता येणार नाही म्हणून लक्ष्मीने देवाला शाप दिला. मग आता पद्मावती पंचवीस किलोमीटर खाली आहे तिरुपतीत
हा.
म्हणून
आणि देव एकटावर आहे.
हम्म.
मग वर्षात एकदा देव भेटायला येतो पद्मावतीला. मग लक्ष्मी तू तर इथं राहा, मी इथं राहत नाही म्हणजे भक्ताला वचन दिले कोल्हापुरात. मग तिला वरदान काय की कुणी जरी बालाजीची वारी केली म्हणजे तीर्थयात्रा केली तर कोल्हापूरला आल्याशिवाय ती परिक्रमा पूर्ण होत नाही.
कोल हा, म्हणून लोक कोल्हापूरला जातात.
बाप तिकडे आहे, आई इकडे आहे.
बरं, हे सगळ्याला आध्यात्मिक माहित नाही, काहीच माहित नाही, फक्त काय हाईप चालत आले.
अरे बापरे, नाहीच माहिती नाही. बरं, मला सांगा, श्रीकृष्णाचं नक्की आयुष्य किती?